तर बाबानो, दुसऱ्या दिवशी पण आम्हाला उधमपूरमधनं सोडलं नव्हतं. मग काय इथंच आंघोळ करायला आलतो बघा. आंघोळीतून केले, कपडेतून बदलली, पाया पडलो आणि जाताना गाड्या आमच्या दोन किलोमीटर लांब होत्या, त्यामुळे आम्ही रस्त्यात चालत चाललो. मग काय आर्मीवाल्या गाडीला हात केला, आर्मीवाल्यानं थांबवलं आणि आर्मीच्या गाडीत बसलं, फिलिंग ढगात गेली. मग काय गाडीत आलो बघा. रात्रीचं मटण राहिलेलं सकाळी दणका द्यायचं म्हटलं. रात्रीचं मटण सकाळी एवढं भार लागतं की नाही, नातखोळा एक नंबर टॉपचा दणका लागतो. रात्रीच्या ढगात चांदण्या दिसायला लागल्या. म्हटलं तुळशीचं लगीन इथे पण लावलं वाटतं. मग काय रात्री आम्हाला रात्रीचं बारा वाजता सोडलं बघा उधमपूरमधनं. आणि ह्यो बंगाली बाबू रांडाचा कुठनं रॉंग साईड येऊन गाडी घातलाय. रांडेनं सगळं ट्रॉफिक जाम करून ठेवलं, आधीच वैताग आलता. फायनली आम्ही सकाळ सकाळी पहाटे पाच वाजता म्हणजे आम्ही पोचलो बघा पार्टीच्या दारात. श्रीनगरमध्ये पोचल्यानंतर थंडीनं अशी गांड फाटलेली. पहिला पॅक भरला बघा सकाळ सकाळी पहाटे पाच वाजता पॅक भरला. गॅसवर शेकत बसलेलो आणि रात्री आम्ही जेवण पण केलं होतं, शेवभाजी आणि चपाती. मस्तपैकी गाडी खाली करावंच तर म्हटलं आता झोप पण लागणार नाही म्हटलं, म्हणून पॅक मारत मारत मस्तपैकी जेवण पण करून घेतलो बघा. आणि असं मस्त खडूकून झोपलो. शेवभाजी एक नंबरची अशी टॉपची झाली होती. मग काय तिथनं निघलो आणि आम्ही मंडीत येऊन झोपलो रात्रीचं. सकाळी शुभ्या रांडा आलता तिथं. शुभ्याची पण गाडी फायनल झाली भरायला आणि आमची पण फायनल जाती गाडी भरायला. तिथं सकाळी नुसतं अंड्यावर अंडी, अंड्यावर अंडी दणका द्यायला चालू होती. दोन्ही गाडीच्या चिट्ट्या घेतलो, भरायला चाललो बघा. मी इकडे वनवासवाडी गाव आहे इथं श्रीनगरमध्ये, त्या गावात गाडी घेऊन चाललेलो. झाडभर रोड होता, वनवासवाडी म्हणून गाव आहे, त्या गावात चाललेलो गाडी भरायला. यायची गांड. तर याच्या पुढचा ब्लॉग बघत राहा. तर लाईक, शेअर, कमेंट.